श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. shree Krupa या चॅनलवर श्रींच्या सर्व भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी भक्तांनो, आजची माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. ती म्हणजे बऱ्याच जणांना पडणारा प्रश्न. तो कोणता? तर स्वामींच्या तारक मंत्राचा जप केल्याने काय होते, काय आहे तारक मंत्र, त्याचा अर्थ काय, हा मंत्र जप कधी करावा? तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे ऐका. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम आपण तारक मंत्राचा अर्थ जाणून घेऊया. तारक मंत्राचा अर्थ त्याच्या नावातच दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, अडचणीतून संकटातून तारणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हा स्वामींचा तारक मंत्र आहे. तो मी इथे वर दिलेला आहे, तुम्ही झूम करून तो वाचू शकता. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या मंत्राचा जप का करावा? तर तारक मंत्र हा स्वामी समर्थ यांचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. जे व्यक्ती आजाराने त्रस्त आहे, कुठल्या तरी चिंतेने ग्रस्त आहे, दुःखी आहे, अशा व्यक्तींना तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात. आणि असाच उपाय या तारक मंत्राच्या रूपाने स्वामींनी आपल्याला एक अनमोल भेट म्हणून दिला आहे. या तारक मंत्रामध्ये कुठल्याही संकटातून, अडचणीतून तारून नेण्याचे सामर्थ्य आहे. खूप ताकद आहे या तारक मंत्रामध्ये. म्हणूनच हा तारक मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. कितीही संकट येऊ द्या, ते या तारक मंत्राने तारणारच. कधी कधी आयुष्यात खूप संकटे येतात, सर्व काही संपल्यासारखं वाटतं. अशावेळी आयुष्य आपल्याला संपून टाकावंसं वाटतं, मनात काही काही विचार येतात. तेव्हा अशावेळी तारक मंत्राचा जप केल्याने मानसिक बळ प्राप्त होते, नैराश्य दूर होते. इतकी ताकद या तारक मंत्रामध्ये आहे. म्हणजे ह्या तारक मंत्राने आपल्याला जगण्याची नवी उमेद मिळते. जेव्हा कोणीच आपल्याला साथ देत नाही ना, तेव्हा हा तारक मंत्र आपल्याला साथ देतो. जेव्हा आपण एकटे पडतो, आपले अश्रू पुसायला सुद्धा कोणी नसतात, अशा वेळी तारक मंत्राचा जप केल्याने एकटेपणा दूर होतो. एक लक्षात घ्या, दुःखात, संकटात, एकटेपणात फक्त स्वामीच आपल्यासाठी धावून येतील. तारक मंत्राचा जप केल्याने प्रचंड आत्मविश्वास निर्माण होतो, मनात आशेचा किरण निर्माण होतो. त्यामुळे कितीही संकटे आले, कितीही अडचणी आल्यात, त्याचा आपण हिमतीने सामना करतो. त्यामुळे सर्व दुःख दूर होतात आणि प्रत्येक क्षणी स्वामी आपल्या पाठीशी आहे ही भावना सतत आपल्यासोबत राहते आणि त्या बळावरच आपल्या सर्व अशक्य गोष्टी शक्य होतात. मनातील उदासीनता, एकटेपणा दूर होतो. इतकी प्रचंड ताकद या तारक मंत्रामध्ये आहे. तेव्हा मनात वाईट विचार येत असतील, अशा वेळी मेडिटेशन म्हणून तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. तर आता अजून एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा तारक मंत्र केव्हा म्हणायचा? हा बऱ्याच भाविकांना पडलेला प्रश्न आहे.
तर स्वामी भक्तांनो, हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. पण स्वामी भक्तांनो, हा तारक मंत्र म्हणायला अगदी 2 मिनिटांचा वेळ लागतो. जर तुम्ही घरी असणार तर स्वामींच्या फोटोसमोर बसून हा तारक मंत्र म्हणा. स्वामींच्या फोटोसमोर एका वाटीत पाणी ठेवा, दिवा अगरबत्ती लावा आणि तारक मंत्र म्हणा. आणि तारक मंत्र म्हणून झाल्यावर हे पाणी सर्वांना तीर्थ म्हणून द्या. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हा तारक मंत्र कुठेही केव्हाही म्हणू शकता. एक लक्षात घ्या, स्वामींच्या किंवा कुठल्याही देवाच्या नामस्मरणाला, मंत्रजप करण्याला कुठल्याही वेळेचे बंधन नसते. तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तारक मंत्र म्हणा आणि जेव्हा एकटे आहात अशा वेळी स्वामींचे नाव सतत मुखात असू द्या. अशा वेळी आपले मन वाईट गोष्टीकडे वळणार नाही. म्हणून जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तारक मंत्र म्हणा आणि तारक मंत्र म्हणताना मात्र स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर आणा. त्यामुळे अगदी एकाग्रपणे आपण स्वामींचा तारक मंत्र म्हणू शकू. म्हणून जेव्हा वेळ भेटेल तेव्हा स्वामींचा तारक मंत्र म्हणा. आणि अजून जर तुमच्याकडे वेळ असेल 1 मिनिटे 2 मिनिटे, तेव्हा श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करा आणि बघा तुमच्या शरीरात एक मानसिक बळ येते. स्वामी बळाची प्रचंड शक्ती आपल्या मागे उभी आहे. स्वामींना अशक्य असे काहीच नाही, ते स्वतः प्रारब्ध घडवतात. तेव्हा स्वामी भक्तांनो, हा तारक मंत्र रोज म्हणा. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा कधीही कुठेही म्हणा. तुमचे दुःख, संकटे, नैराश्य नक्कीच दूर होणार. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहे हा विश्वास डगमगू देऊ नका. तर आशा करते की तुम्हाला आजची माहिती नक्कीच आवडली असणार आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओतून नक्कीच भेटली असणार. आणि अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.